मंडळी, अवघ्या आठवडाभरावर विधानसभा निवडणूक आलेली आहे. नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रातल्या सभांचा आवेग पण ओसरत चाललाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः विधानसभेच्या रिंगणात उतरून महाराष्ट्रातल्या विधानसभांवर लक्ष केंद्रित केलंय. तर महाराष्ट्राच्या राजकारणाची एबीसीडी जाणून असणारे, क्षणात डाव पलटवून टाकणारे शरद पवार यांच्या सभांची रंगत सुरू झाली आहे. यंदा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी जवळपास सर्वच ठिकाणी प्रतिष्ठेच्या आणि अटीतटीच्या लढती बघायला मिळणार आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत कोल्हापुरातल्या shahuwadi विधानसभा मतदारसंघाची. सध्या तिथली राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे आणि कुणाचं पारडं तिथं जड आहे, कोण होत आहे shahuwadiचा पुढील आमदार, थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे प्रत्येक मतदारसंघांमध्ये स्वतःची अशी काही तुल्यबळ व्यक्तिमत्व असतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कारणानं लढती रंगतात आणि निवडणुका गाजतात. shahuwadiमध्ये जनसुराज्य शक्तीचे vinay kore हे सध्या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये सत्तावीस हजार आठशे त्रेसष्ट मतांनी ते विजयी झाले. त्यावेळी शिवसेनेचे satyajit patil सरुडकर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते. मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मशाल चिन्हावर निवडणूक लढवून satyajit patil सरुडकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या उमेदवाराला कडवी झुंज दिली होती. satyajit patil सरुडकर हे विद्यमान आमदार vinay kore, जे की वारणा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर आहेत, त्यांच्या विरोधात आता विधानसभेला उभे आहेत. त्यामुळे यंदा कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार shahuwadi मतदारसंघात kolhapur जिल्ह्यातील shahuwadi तालुका आणि पन्हाळा तालुक्यातील कोडोली, कोतोली, पन्हाळा ही महसूल मंडळ आणि पन्हाळा नगरपालिका क्षेत्राचा समावेश केला गेला. shahuwadi हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येतो. दोन हजार नऊ मध्ये vinay kore इथे आमदार होते. दोन हजार चौदा मध्ये satyajit patil सरुडकर हे आमदार झाले, तर दोन हजार एकोणीस मध्ये vinay kore यांना पसंती देत मतदारांनी त्यांना विजयी घोषित केलं. आता या विधानसभा निवडणुकीत vinay kore विरुद्ध सत्यजित आबा पाटील सरुडकर अशी चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. vinay kore हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आहेत. महायुतीचा घटक पक्ष म्हणून आपल्याला सन्मानानं वागणूक मिळावी अशी मागणी करून त्यांनी कोल्हापुरातील चार महत्त्वाच्या जागा आपल्या पक्षाला लढवता याव्यात यासाठी आग्रही भूमिका महायुतीकडे ठेवली होती. vinay kore यांच्याकडे वर्षानुवर्ष सत्ता हाताळल्याचा अनुभव आहे. वारणासारख्या साखर कारखान्याचे ते डायरेक्टर आहेत. तसंच वारणा उद्योग समूहाप्रमाणे दूध संघ, शैक्षणिक संस्थांचं मोठं जाळं आहे. त्यांनी मतदारसंघात महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा मोठा डोंगर उभा केल्याचा दावा त्यांचे समर्थक करतायत. तर satyajit patil सरुडकर हे जरी सत्तेत नसले तरी लोकांची कामं करत आणि त्यांना मदत करत आतापर्यंत त्यांनी आपली प्रतिमा स्वच्छ ठेवली आहे. satyajit patil सरुडकर यांचे वडील माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर हे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत.
त्यांच्या पाठीशी विश्वास साखर कारखान्याची ताकद आहे. लोकसभेला सत्यजित आबा पाटलांच्या विरोधात स्वाभिमानीचे राजू शेट्टी उभे होते. यंदा विधानसभेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजू शेट्टी यांनी विधानसभा लढवावी अशी ऑफर त्यांना देण्यात आली होती, मात्र त्यांनी ती नाकारली. आता स्वतः राजू शेट्टी यांनी shahuwadiमध्ये उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या सत्यजित आबा यांना पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे त्यांचे समर्थक इकडेच वळणार हे स्पष्ट आहे. याचा फायदा सत्यजित आबांना होणार असं बोललं जात आहे. दरम्यान shahuwadi मतदारसंघात झालेल्या कामांविषयी चर्चा करताना जेव्हा जनसामान्य बोलतात तेव्हा त्यांच्या मते निवडणुकीच्या तोंडावर रस्त्याची कामं करण्यात आली आहेत. विकास हा केवळ कागदावर झाला असून प्रत्यक्षात मात्र shahuwadiमध्ये विकास आम्हाला दिसत नाही असं मत देखील स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. सत्यजित आबा सरुडकर हे स्वतः सत्तेत नसले तरी देखील त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे सामान्य जनतेसाठी सोपं असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. तसंच अनेकदा गरिबांचा कैवारी म्हणून ते लोकांच्या पाठी उभे राहिलेले असल्याचे देखील अनुभवातून लोक सांगतायत. हा सत्यजित पाटलांसाठीचा प्लस पॉइंट मतदारसंघामध्ये आहे. तर या उलट vinay kore यांच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे राजकीय नेत्यांचा आधार घेऊन पोहोचणे हाच मार्ग असल्याचं मत shahuwadi मतदारसंघातील लोकांमध्ये बनलेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये असणारी ही नाराजी बघता यंदा निवडणुकीत मांडप पलटू शकतं असं चिन्ह आहे. लोकसभेमध्ये भाजपला मिळालेला थंड प्रतिसाद बघता आणि भाजपची धोरणं बघता लोकांमध्ये बदलाचं वारं वाहत असल्याचं दिसतंय. आता सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की महायुतीकडून सुरू झालेली लाडकी बहीण योजना प्रत्येक जिल्ह्यातील राजकारणाचं गणित हलवू शकते असा अंदाज तज्ज्ञ व्यक्त करतायत. त्याचबरोबर मराठा आरक्षण हा मुद्दा देखील आहेच. त्यामुळे परस्पर विरोधी मुद्द्यांकडे बघितलं तर चुरशीची लढत shahuwadiत देखील होऊ शकते. काही तज्ज्ञांच्या मते लाडकी बहिणी सारख्या योजना आणून महायुतीनं महिला मतदारांचं मन वळवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला असला तरी देखील वाढलेले तेलाचे, भाजीपाल्याचे भाव याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. यातून महायुती सरकार एका हाताने देत आहे आणि दुसऱ्या हाताने काढून घेत आहे अशी भावना लोकांमध्ये निर्माण झालेली ऐकायला मिळते. दरम्यान या सर्व मुद्द्यांचं विश्लेषण करताना तज्ज्ञ लोकांना सत्यजित आबा shahuwadiत विजयाचा झेंडा फडकवतील अशी चर्चा सुरू झाली आहे. पण तरीही vinay kore यांचा राजकीय अनुभव पाहता सत्यजित पाटलांना त्यांचा गड भेदण्यासाठी मोठी लढाई लढावी लागणार आहे असं दिसतंय. बाकी हाती सत्ता असून देखील कोरे यांच्या मार्फत shahuwadi मतदारसंघाचा जितका विकास व्हायला पाहिजे होता तितका झाला नसल्याची खंत लोक बोलून दाखवत आहेत आणि परिणामी लोकांचा कल परिवर्तनाकडे आहे असं तिथले स्थानिक जाणकार सांगतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? सत्यजित आबा पाटील सरुडकर हे vinay kore यांना पराभवाचा धक्का देण्यात यशस्वी होतील का? कोण येईल shahuwadiचा पुढील आमदार, सत्यजित पाटील सरुडकर की vinay kore? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.